अमेरिका विरुद्ध पाकिस्तान, अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड, श्रीलंका विरुद्ध बांगलादेश या मॅचेसमध्ये रिझल्ट अपेक्षित एका टीमच्या बाजूनं होता, जो लागला दुसऱ्या टीमच्या बाजूनं. या वर्ल्ड कपमध्ये अपसेट बघण्याची सवय या मॅचेसमुळे लागली होती, त्यामुळं अशाच अपसेटची चर्चा भारत विरुद्ध अफगाणिस्तान मॅचच्या आधी झाली. पण प्रत्यक्षात ही मॅच सोप्यात सुटली. भारतानं 182 रन्सचं टार्गेट अफगाणिस्तानला दिलं आणि त्यांना 134 रन्सवर ऑलआउट काढत मॅच सहज जिंकली. सेमीफायनलच्या जवळ भारताचं पाऊल पडलं आणि अफगाणिस्तानसाठी do or die situation तयार झाली. पण न्यूझीलंडला हरवणाऱ्या, काही महिन्याआधी भारताविरुद्धची मॅच सुपर ओव्हरमध्ये नेणाऱ्या अफगाणिस्तानचं कोडं भारतानं एवढं सोप्यात कसं सोडवलं आणि सलग चौथी मॅच जिंकल्यानंतरही भारताला कुठला प्रॉब्लेम सोडवता आलेला नाही, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारतानं डाव मारायला सुरुवात केली ती टीम निवडण्यापासून. मोहम्मद सिराजला बाहेर बसवून कुलदीप यादव टीममध्ये आला. वेस्ट इंडिजमधले पिच अमेरिकेतल्या ड्रॉप इन पिचेसपेक्षा प्रचंड वेगळे आहेत. इथं बॉल लई जोरात येत नाही, अचानक भयानक उडत नाही, उलट निवांत येतो, पण फिरतो डेंजर. हे बॉल फिरण्याचं टेन्शन नबी, राशीद आणि नूर अहमदमुळं भारताला असेल असं बोललं गेलं, पण कुलदीपमुळं ते अफगाणिस्तानकडे शिफ्ट झालं. कुलदीपनं स्लो पिचेसवर आपली क्वालिटी आणि कंट्रोल पुन्हा एकदा सिद्ध केलं, पण त्यासाठी कुलदीपला वाट पाहावी लागली, कारण भारतानं टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली. पिचवर भरपूर रन्स होणार हे नक्की होतं, झाले तसंच, पण जरा ट्विस्ट येऊन. कोहली आणि Rohit ही भारताची ओपनिंग पेअर आली आणि परंपरा कायम ठेवून लवकर फुटलीही. यावेळी लवकर आउट होणारा Rohit शर्मा होता. कोहली या वर्ल्ड कपमध्ये पहिल्यांदा डबल डिजिट स्कोअरमध्ये पोचला, त्यातही त्यानं नवीन उल हकला मारलेला सिक्स IPLची आठवण करून देणार होता. मग नंतर कोहली 100च्या स्ट्राईक रेटनं खेळला आणि IPLची आठवण कायम राहिली. कोहलीच्या इनिंगमध्ये तो एक सिक्स सोडला तर एकही बाउंड्री नव्हती. हेच पंतनं मोहम्मद नबीला सलग 3 चौवे मारून जरा जोश आणला होता, पण पुढच्याच ओव्हरला राशीदनं पंतला जाळ्यात पकडलं. कोहलीनं शॉट चांगला खेळला होता, पण विकेट घेणाऱ्या राशीदचं नशीब तेव्हाही चांगलं होतं. मग ग्राउंडवर जोडी जमली सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्याची. मध्ये दुबे पाहुणा कलाकार ठरला होता, पण स्पिनर समोर वाघ असणाऱ्या दुबेची राशीद समोर शेळी झाली होती. राशीदला धुतला तो सूर्यकुमार यादवनच, त्यातही फक्त स्वीप मारून. हार्दिक आणि सूर्यानं पाचव्या विकेटसाठी 60 रन्सची पार्टनरशिप केली. 90 वर असलेल्या टीम इंडियाचा स्कोर 150 वर नेला आणि गणित जमू शकतंय याचा कॉन्फिडन्स वाढला. त्यातही सूर्यानं 27 बॉलमध्ये मक्खन 50 मारली. त्यानं अजमतुल्लाला सरळ बॅटनं 6 मारला तेव्हा ग्राउंडमध्ये सचिनच्या नावाचा जल्लोष झाला. सूर्या फक्त विकेटच्या मागे खेळू शकतो, सूर्या स्लो पिचवर चालत नाही, या सगळ्या टीकांना सूर्यानं उत्तर दिलं. जवळपास 190च्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग करून. हीच गोष्ट हार्दिक पंड्याची. पंड्याचा स्ट्राईक रेट आणि स्कोर फार मोठा वाटत नसला तरी त्यानं सूर्या मारत असताना एक बाजू लावून धरली, राशीदवर अटॅक केला, ग्राउंडच्या बाहेर सिक्स मारला आणि टीम इंडियाला सेफ टोटल बसवून दिली. तिथून पुढचं काम जडेजा आणि अक्षर पटेलनं केलं आणि भारताचा स्कोर झाला 181. अफगाणिस्तानच्या पेसर्सनं 17 स्लोअर वन टाकले, यातल्या 4 बॉलवर भारताच्या विकेट्स पडल्या. थोडक्यात वेस्ट इंडिजच्या पिचवर जितकं महत्व स्पिनरला आहे तितकंच महत्व पेसर्सच्या स्लोअर वनलाही. अफगाणिस्तान समोर टार्गेट मोठं होतं, त्यात त्यांना रनचेसचा चान्स आहे अशी शक्यताही निर्माण झाली नाही, ज्याचं कारण अर्थातच सालाबादप्रमाणे यंदाही jasprit bumrah होता. Rohit नं पुन्हा एकदा बुमराला पहिली ओव्हर दिली नाही. अर्शदीपनं 13 रन्स खाल्ले. मग bumrah आला आणि दुसऱ्याच बॉलला विकेट घेतली. गुरबाजला काढून बुमरानं अफगाणिस्तानच्या मेन ताकदीवर वार केला. मग आपल्या पुढच्याच ओव्हरला झजाईलाही चकवलं. त्याच्या आधी अक्षर पटेलनं झदरांची विकेट घेत मेडन ओव्हर टाकली. साहजिकच अफगाणिस्तान कुलदीपची बॉलिंग सुरू व्हायच्या आधीच चक्रव्यूहात अडकलं होतं. पण मग मधल्या 5 ओव्हर त्यांनी एकही विकेट जाऊ दिली नाही. कमबॅक करण्याची शक्यता तयार केली, पण या ओव्हर्समध्ये त्यांनी स्ट्राईक रोटेट करण्यावर भर दिला नाही आणि ही छोटीशी चूक हवा असणारा रन रेट वाढवत नेणारी ठरली. मग कुलदीपनं झटका दिला, जडेजानं विकेट काढली. शेवटच्या 5 ओव्हर्समध्ये अफगाणिस्तानला 81 रन्स हवे होते, त्यात 2 ओव्हर्स बुमराच्या बाकी होत्या. इथंच मॅचचा रिझल्ट लागला होता. जो आकड्यात सांगायचा झाला तर बुमरानं आणखी एक विकेट काढली. शेवटी अर्शदीपची हॅट्रिक थोडक्यात हुकली आणि भारतानं 47 रन्सनं मॅच जिंकली. नेट रन रेटही वाढवून ठेवला. पण इथे एक पण आहे, भारताला न सोडवता आलेला प्रॉब्लेम. पण त्याआधी थोडं बुमराबद्दल बोलायला पाहिजे. हा गडी एवढा वाढीव आहे की त्यानं पहिल्या इनिंगमध्ये बॉल कसा मूव्ह होतोय बघितलं आणि त्यानुसार स्लोअर वन टाकले, अँगल बदलले आणि अफगाणिस्तानकडे याचं उत्तरच नव्हतं. बुमरानं फक्त 7 रन्स दिले, 3 विकेट्स काढल्या. T20 मॅचमध्ये बॉलर टाकतो 24 बॉल, बुमरानं त्यातले 20 डॉट टाकले. प्लेअर ऑफ the match जरी सूर्य असला तरी मोठा बादशाह बुमराचा आहे. आता येऊयात राहिलेल्या पणवर. भारताच्या ओपनिंग पेअरचं आणि भारताच्या 2 बेस्ट बॅटर्सचं करायचं काय? आयर्लंड विरुद्ध 50 मारल्यानंतर Rohit शर्माचे वर्ल्ड कप मधले स्कोर आहेत 13, 3 आणि 8. तर कोहलीचे या वर्ल्ड कप मधले स्कोर आहेत 1, 4, 0, 24. थोडक्यात भारताला आतापर्यंत प्रॉमिसिंग ओपनिंग स्टार्ट मिळालेला नाही. 2022च्या T20 world cup नंतर थेट 2024च्या सुरुवातीला T20 match खेळणाऱ्या Rohit आणि कोहलीची सिनियर आणि लोकप्रियता कोट्यामधून वर्ल्ड कपसाठी निवड झाली, पण दोघांची जादू म्हणावी अशी दिसून आलेली नाही.
Rohitबद्दल अफगाणिस्तानच्या मॅच विषयी बोलायचं झालं तर Rohit मारून खेळायला बघत होता, पण बॉल कनेक्ट झाले नाहीत आणि स्कोअर पळाला नाही. याआधीही Rohit सुरुवातीपासून अटॅक करायला बघतोय, पण ते गणित काय जमून येत नाही. विराट कोहलीनं या मॅचला या वर्ल्ड कपमध्ये पहिल्यांदा सिक्स मारला, 2 आकडे स्कोअर केला, पण नंतर तोही ठप्प झाला. त्यानं घेतलेली रिस्क त्याची विकेट मिळवून देणारी ठरली. कोहलीच्या विकेटनंतर पंत आणि सूर्या डाव सांभाळत असले तरी कोहली Rohitला ओपनिंगला पाठवण्याचा डाव गणलाय असंच सध्याचं चित्र आहे. आता या कॉम्बिनेशनमध्ये बदल करण्याची शक्यता किती आहे? तर नाहीच जमा, कारण यशस्वी जयस्वालला कोहलीच्या जागी खेळवायचं म्हणलं तर खाली एक प्लेअर बसवावा लागणार आणि सध्या स्पिन फ्रेंडली पिचेसवर विकेट्स खोलायला स्पिनर्सची आणि त्यांच्या स्पिनर्सला उत्तर देण्यासाठी दुबेची अशी दोघांची गरज टीम इंडियाला आहे. त्यामुळं कोहली 3 नंबरला शिफ्ट होणं अवघड आहे. इथून पुढं तरी भारताला फ्लाइंग स्टार्ट मिळणार का आणि कोहली Rohit चालले नाहीत तर कितपत टेन्शन वाढणार? या प्रॉब्लेमचं उत्तर लवकरात लवकर मिळवणं गरजेचं आहे, कारण अफगाणिस्तान विरुद्ध जिंकलो म्हणून सेमीफायनल नक्की असा विषय नाहीये. नागिन डान्सवाले टायगर्स आणि खडूस ऑस्ट्रेलियन कांगारू अजून बाकी आहेत. jasprit bumrah आणि suryakumar yadav गणित सोडवत असले तरी Rohit आणि कोहलीचा कंस सुटला नाही तर पेपर कठीण आहे. बाकी या दोघांच्या ओपनिंगला येण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि वर्ल्ड कपचे अपडेट्स आणि स्टोरीज जाणून घेण्यासाठी Bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.